News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
शिर्डीतील साईभक्त म्हाळसापती यांचे वंशज असलेले नागरे कुटुंबीय विविध व्यवसायांमध्ये कार्यरत आहेत. पुन्हा एका नव्या व्यवसायाची सुरुवात नागरे कुटुंबियातील मीत अजय नागरे यांनी केली असून युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या हस्ते त्यांच्या आओ साई मेडिकलचे उद्घाटन दिमाखात पार पडले. शिर्डीतील ताजीम खान बाबा चौकात आओ साई मेडिकलच्या नव्या दालनाचा शुभारंभ झाला असून शिर्डीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या उद्घाटन सोहळ्याला हजेरी लावत नागरे कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या आहेत.
माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी या शाखेला उपस्थिती दिली. नागरे परिवारांनी परिवारातर्फे मी आभार मानतो.
आज आओ साई मेडिकल ह्याचा नूतन सोहळा आहे आणि मला फार आनंद होत आहे की माझा भाऊ मीत अजय नागरे हा वैद्यकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करत आहे आणि मला ह्याचा फार मन मनस्वी आनंद आहे आणि मला असेच वाटते की त्याच्या हातून नागरिकांची अशीच सेवा घडत राहावी.
फटाक्यांच्या आतिषबाजीत डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचे स्वागत करण्यात आले. तर समस्त नागरे परिवाराच्या वतीने संदीप नागरे, दीपक नागरे, अजय नागरे यांनी डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचा सत्कार केला. तसेच नेहमीप्रमाणे लोकप्रिय युवा नेते डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी उपस्थितांची झुंबड उडाली होती. डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी नागरे परिवाराच्या या नूतन व्यवसायाला vikhe पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा दिल्या असून उपस्थित मान्यवरांनी देखील भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत.
आमचे परिवाराचे अतिशय जवळचे घटक संपूर्ण नागरे परिवारांच्या वतीने आज आओ साई मेडिकलचं शुभारंभ या ठिकाणी होत आहे. मला विश्वास आहे की यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही जर यांच्या कुठल्याही दुकानामध्ये पाहिलं तर कैलासवासी बाळासाहेब vikhe पाटलांपासून नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांना जवळपास तिसरी पिढी आणि चौथी पिढी पण भविष्यात एकत्र राहील असं एकनिष्ठ कुटुंब आहे. यांच्या आज या नवीन उघडलेल्या वास्तूसाठी मी आमच्या संपूर्ण vikhe पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. Thank you.
News super वनसाठी निर्मला शिंदे, shirdi.